माणुसकीच्या भिंतकडून दिव्यांगाच्या हाताला काम, हाताला काम देऊन समाजात सन्मान मिळवून देणाऱ्या माणुसकीच्या भिंतचे सर्वत्र होत आहे कौतुक. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे सिद्धार्थ कदम पुसद प्रतिनिधी यांनी दिलेल्या माहितीनुसार, वडील लहानपणी सोडून गेले, दोन्ही पायाने जन्मताच दिव्यांग. मुकुंदा दत्ता वानखेडे, राहणार पिंपळगाव पुसद. मुकुंदला वडील नसल्यामुळे आई उज्ज्वला वानखेडे या मागील 26 वर्षापासून अपंगत्व असलेल्या मुकुंदला घेऊन पिंपळगाव येथे अतिक्रमण झालेल्या जागेत राहून त्याची आई मोलमजुरी करून आपले व आपल्या मुलाचे पालनपोषण करत होती. पण आता वयोमानानुसार त्याच्या आईला काम होत नसल्यामुळे घर चालवणं कठीण झालं. आपणही काहीतरी मदत करून आपल्या आईला आर्थिक मदत होईल असा विचार मनात आला. पण शब्दाने सांत्वना करणारे खूप असतात, परंतु प्रत्यक्ष मदत करणारी माणुसकीची भिंत गरजवंतांना मदत करते हे मुकुंदाला माहीत झालं. माणुसकीच्या भिंतीकडे त्याच्या तीन चाकी सायकलवर छोटासा उद्योग करण्यासाठी मदत मागितली. माणुसकीची भिंत सदस्यांनी त्याच्या घरी जाऊन भेट दिली व माणुसकीच्या भिंतच्या व्हॉट्सअप ग्रुपवर मुकुंदाला छोटासा उद्योग सुरू करण्यासाठी शुभचिंतकांना आवाहन केलं. या आव्हानाला सर्व शुभचिंतकांनी भरभरून साथ दिली. माणुसकीची भिंत सदस्यांनी 20,000 एवढी रक्कम मुकुंदाला जमा करून देण्याचं ठरवलं. या रकमेच्या मदतीने त्याला गोळ्या, बिस्किट, स्टेशनरी असे उपयुक्त सामान विक्रीकरिता घेऊन देण्याचं ठरवलं व माणुसकीची भिंत दात्यांनी 2 दिवसातच 26,906 रुपयांची भरभरून मदत केली. यावेळेस माणुसकीची भिंतचे अध्यक्ष गजानन जाधव यांनी सर्व दात्यांचे आभार मानले व जमा झालेल्या पैशाचा हिशोब सर्व दात्यांना देण्यात आला. या उपक्रमास मदत करणाऱ्या दात्यांची नावे: माणुसकीची भिंत सदस्य व महिला सदस्या: Shivprabha charitable trust Pune, Dnyaneshwar Raut, Nandadeep foundation Yavatmal, Swati Dalvi Wat, Suraj Shinde, Shyam Jironkar, Arvind Pawar, Kiran Deshmukh, doctor Atul Suresh Runwal, Eknathrao Ghodekar, Girish Jaiswal, Nandkishor Satarkar, doctor Shashikant Belorkar, doctor Anushka Santosh Tadkase, Sudarshan Shinde, Subhash Anandrao Kadam, Umesh Gajanan Gawade, Madhukar Chintawar, Raj Rajeshwar medical, Manjusha Tekate madam, Nishant Laxmanrao Deulkar, Sagar Adinath Bhagwat, Radharani group.
गजानन सुखदेवराव ठाकरे, सुशील झांबाणी, मंगेश भगत सर, अंकुश अरुणराव घुरडे, संदीप भाऊरावजी मानकर, दिनकर दमकोंडावार, अविनाश मुखरे, हरगोविंद कदम, उमेश रमेश देवतळे, सुनील कोमरपल्लीवार, प्राध्यापक प्रकाश लामणे सर, राहुल राजेश्वर रेवणवार, राम डंगाले, अर्चना गोपाल यादव, चंदन जाधव, पोलीस जमादार, ग्रामीण पोलीस स्टेशन पुसद व दैनिक विदर्भ सत्यजित व दैनिक साई संध्या प्रतिनिधी सिद्धार्थ कदम, राम गुलवे, अनिल पवार, माणुसकीच्या भिंतचे सर्व सदस्य व पुसदमधील माणुसकीची भिंत शुभचिंतक उपस्थित होते.
भिंतचा हा मानवतेचा उपक्रम, अविरत चालणारं कार्य आणि या कार्यासाठी आज ज्या युवकाला दत्ताला आपण मदत केलेली आहे त्याच्यासाठी एक माणुसकीच्या भिंतकडून सगळ्यांना आव्हान करून आज जी रक्कम गोळा झालेली आहे ती म्हणजे 26,906 रुपये एकूण रक्कम आपल्याकडे जमा झाली आहे, दात्याने दिलेली आहे. त्यामधून आपण 8,615 रुपये हा त्याच्यावर खर्च केलेला आहे आणि जो त्याला चेक दिलेला आहे तो आहे 18,291 रुपयाचा. मित्र हो, एक दिवसाची भीक देऊन किंवा त्याला भुकेल्याला अन्न देऊन ही समस्या सुटणारी नाही, तर माणुसकीच्या भीतने त्याच्या हाताला काम देऊन त्याच्या संपूर्ण जीवनाचा प्रश्न सोडवलेला आहे. हे कार्य सर्व शुभचिंतक दात्याच्या मदतीनं अविरत चालणार आहे आणि दात्यांनी आम्हाला सदैव मदत करावी हीच मी माणुसकीच्या भिंतीकडून सर्व दात्यांना आणि शुभचिंतकांना विनंती करतो. जय माणुसकी, जय गाडगे बाबा.
आज माणुसकीच्या भिंतीवर अतिशय आगळ्या वेगळ्या प्रकारचा सामाजिक उपक्रम लोकांच्या सहभागातून हाती घेऊन आपण तो पूर्णत्वास नेत आहे. मुकुंदा दत्ता वानखेडे, पिंपळगाव, तालुका पुसद या दिव्यांग बांधवाला त्याच्या सायकलवर आपण एक छोटेखानी उद्योग जो आहे तो या ठिकाणी उभा करून दिला आहे आणि या उद्योग उभारणीसाठी पुसद शहरातील माणुसकीच्या भिंतीवर प्रेम करणाऱ्या सर्व दात्यांनी जे सढळ हाताने मदत केली त्यासाठी माणुसकी भिंत पुसदच्या वतीने आपण त्या सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करूया. सोबतच माणुसकीच्या भिंतीने गेल्या 7 वर्षामध्ये अनेक सामाजिक उपक्रमाने पुसद आणि परिसरामध्ये आपली एक वेगळी ओळख निर्माण केली आहे आणि त्यासाठी माणुसकीच्या भिंतीच्या सर्व सदस्यांचे पुसदवासियांतर्फे मी मनपूर्वक आभार व्यक्त करते. ज्या त्याग, समर्पण आणि सेवाभाव यातून माणुसकीची भिंत वर्षातून 365 दिवस दोन्ही वेळा उपजिल्हा रुग्णालयाच्या परिसरामध्ये अन्नदान करते. या अन्नदानाला पुसद शहर, परिसर आणि आता तर परदेशातूनही सर्व दाते सगळ्या हाताने मदत करतात. सोबतच त्यांचा पारदर्शकपणा आणि प्रत्येक गोष्टीसाठी जमा केलेल्या पैशाचा हिशोब देण्याच्या प्रवृत्तीने पुसदकरांनी त्यांच्यावर इतका विश्वास ठेवला आहे की कुठल्याही मदत कार्यासाठी माणुसकीच्या भिंतीने आवाहन करावे आणि पुसदकरांनी त्याला भरभरून प्रतिसाद द्यावा, असं आजपर्यंत असं होणं हे एक उदाहरण पुसदमध्ये आपण सेट करतो. आणि त्याच माध्यमातून आज या ठिकाणी मुकिंदाला हा व्यवसाय सुरू करण्यासाठी आपण मदत करून त्याच्या आयुष्याला उभारी देण्याचा एक नवा प्रयत्न आपण करतो आहे. मुकिंदांना सुद्धा या नव्या व्यवसायासाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो. माणुसकीच्या भिंतीच्या वतीने उभा करण्यात आलेल्या या व्यवसायाला जिकडे जिकडे मुकिंदा त्याची सायकल घेऊन हा व्यवसाय करण्यासाठी फिरणार आहे, सर्वांना असं विनम्र आवाहन करतो की आपण मुकिंदाकडून वस्तू आवर्जून खरेदी करून त्याला त्याच्या आयुष्यामध्ये जगण्याची नवी उमेद देण्यासाठी माणुसकीच्या भिंतीच्या या प्रयत्नाला बळ द्यावं. आणि सोबतच माणुसकीच्या भिंतीला अजून शुभेच्छा देतो की आणखी तुम्ही याच पद्धतीचं काम करून आपला सेवाभाव वृद्धिंगत करून आपली महाराष्ट्राबरोबरच जागतिक दर्जाची ओळख जी आहे ती निर्माण करावी. जय माणुसकी.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.